नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या youtube चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, महाराष्ट्रातील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. या कर्मचाऱ्यांना दिली जाणार सक्तीची सेवानिवृत्ती. काय आहे पाहू आपण सविस्तर. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी विशेष खास ठरणार आहे. खरं तर अनेक तरुण तरुणी सरकारी नोकरीचे स्वप्न पाहतात. सरकारी नोकरी लागली म्हणजे लाईफ सेट असं समज असतो. सरकारी नोकरीकडे सर्वाधिक सुरक्षित नोकरी म्हणून पाहिले जाते. पण खरंच तसं आहे का? सरकारी कर्मचाऱ्यांना नोकरीतून काढता येते का? तर याचे उत्तर आहे हो, सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा नोकरीतून काढले जाते. यासाठी सरकारने काही नियम तयार केले आहेत. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना या नियमाच्या अधीन राहून कामे करावे लागते. दरम्यान आता राज्य सरकारने नियमांचे काटेकोर पालन करावे असे निर्देश दिले आहेत. यानुसार आता अकार्यक्षम राज्य कर्मचाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या सेवा नियमानुसार अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिले जाऊ शकते, पण या नियमांचे काटेकोर पालन होत नाही. मात्र आता राज्य शासन अकार्यक्षम कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करणार असे सरकारने स्पष्ट केले आहे. पण याबाबतचा नियम नेमका काय सांगतो, राज्य कर्मचाऱ्यांना सेवेतून कधी सक्तीची सेवानिवृत्ती मिळू शकते याची माहिती आपण समजून घेऊया. नियमात काय तरतूद आहे? राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सतरा लाख कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा नियम लागू आहेत. याच एकोणीसशे ब्याऐंशी मधील महाराष्ट्र नागरी सेवा नियमांच्या नियम दहा चार आणि नियम पासष्ट नुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षानंतर अथवा सेवेच्या तीस वर्षानंतर पात्र पात्रता तपासली जाणार आहे. यात जे कर्मचारी अकार्यक्षम आढळतील त्यांना सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. या पात्र पात्रता तपासणीत जे कर्मचारी कार्यक्षम असल्याचे सिद्ध होईल त्यांची सेवा पुढे अबाधित सुरू राहणार आहे. म्हणजे सरकारकडून अकार्यक्षम कर्मचाऱ्यांना त्यांच्या वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षानंतर किंवा तीस वर्षाची सेवा पूर्ण झाल्यानंतर सक्तीची सेवानिवृत्ती दिली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.